खैरलांजी हत्याकांड सविस्तर माहिती. खैरलांजी हत्याकांड हे महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावात 29 सप्टेंबर 2006 रोजी घडलेले अत्यंत भयंकर व मानवतेला काळीमा फासणारे प्रकरण आहे. या घटनेत भोवंडे किंवा भोतमांग या मातंग समाजातील कुटुंबातील चार सदस्यांची निर्दयपणे हत्या करण्यात आली. मृतांमध्ये कुटुंब प्रमुख सुधा भोवंडे व तिची मुलं प्रियंका, रोशनी आणि सुनील यांचा समावेश होता. कुटुंबातील वडील भिकाजी भोवंडे हे त्यावेळी घरी नसल्यामुळे ते बचावले. घटनेच्या मुळाशी गावातील काही उच्चवर्णीय लोकांना या दलित कुटुंबाविषयी असलेला जातीय द्वेष आणि वाद होते. सुधा भोवंडे या शिक्षण घेतलेल्या स्त्री होत्या व त्यांनी आपल्या मुलांना शिक्षणासाठी प्रेरित केले होते. यामुळे गावातील काही लोकांना खुपसणारा अभिमान वाटत होता. काही जमिनीच्या वादासह गावातील इतर मत्सरामुळे भोवंडे कुटुंबाला लक्ष्य करण्यात आले. 29 सप्टेंबरच्या संध्याकाळी गावातील काही लोकांनी भोवंडे कुटुंबावर हल्ला केला. सुधा व तिच्या मुलांना घरातून खेचून बाहेर आणले गेले. त्यांच्यावर क्रूरपणे मारहाण झाली. स्त्रियांवर लैंगिक अत्याचार केल्याचे पुरावे नंतर समोर आले. त्यानंतर चारही जणांना निर्दयपणे मारून त्यांचे मृतदेह गावाबाहेर नेऊन फेकण्यात आले. घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी गुन्हा दडपण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला हत्या ही साध्या वादातून झाली असल्याचे दाखवले गेले व अत्याचार व जातीय प्रेरणा याकडे दुर्लक्ष केले गेले. मात्र या प्रकरणावर स्थानिक तसेच राज्यभर मोठ्या प्रमाणात आंदोलनं पेटली. दलित संघटनांनी हा प्रकार जातीय हिंसा असल्याचे सांगून निषेध मोर्चे काढले. नागपूर, भंडारा, चंद्रपूर तसेच मुंबई व इतर शहरात तीव्र आंदोलनं झाली. मोठ्या दबावाखाली तपास सीबीआयकडे सोपवला गेला. चौकशीत स्पष्ट झाले की हत्येमागे खरोखरच जातीय द्वेष होता. सीबीआयने अनेक आरोपींवर खुनाचे, गुन्हेगारी कटाचे तसेच अनुसूचित जाती प्रवर्गीय अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल केले. 2008मध्ये भंडारा जिल्हा न्यायालयाने आठ आरोपींना दोषी ठरवले. त्यापैकी सहा जणांना मृत्युदंडाची शिक्षा आणि दोन जणांना जन्मठेप झाली. मात्र पुढे मुंबई उच्च न्यायालयात शिक्षा बदलण्यात आली. 2010मध्ये हायकोर्टाने मृत्युदंड रद्द करून आठ आरोपींना आजीवन कारावास सुनावला. उच्च न्यायालयाने हा प्रकार जातीय हिंसेमुळे प्रेरित असल्याचे मान्य केले. सर्वोच्च न्यायालयातही अपील गेले. मात्र आजीवन कारावासाची शिक्षा कायम राहिली. या घटनेचे परिणाम समाजावर दूरगामी झाले. महाराष्ट्र आणि संपूर्ण देशात दलितांवर होणाऱ्या अत्याचाराविषयी जनमत संवेदनशील झाले. दलित संघटना, मानवाधिकार गट व सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाला मोठ्या प्रमाणात वाचा फोडली. पोलीस व प्रशासनाच्या निष्काळजीपणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. खैरलांजी हत्याकांड हे आजही भारतीय समाजातील जातीय भेदभाव, सामाजिक अन्याय व असमानतेचे तीव्र प्रतीक मानले जाते. या घटनेतून न्याय मिळाला असला तरी सामाजिक जाणीव जागृत झाली की अजूनही दलितांविरुद्ध हिंसा आणि भेदभाव नष्ट करण्यासाठी सतत प्रयत्नांची गरज आहे.